नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आजचा व्हिडिओ बनवायचं हे सांगायचं म्हणजे काही गोष्टी माझ्या वाचनात आल्या आणि मी गुरुवाणीचं पुस्तकं नेहमी वाचत असते, तर त्याच्यामध्ये काही गोष्टी वाचनात आल्या आणि जे म्हणजे मला कळलं आहे ते मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत पोचवावं की तुम्हाला सांगावं. यदा कदाचित तुम्हाला बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहिती असतील, पण ज्यांना माहिती नसेल किंवा काय, म्हणून मी त्यांच्यासाठी हे सांगत आहे. तर ह्याचा हा विषय म्हणजे काय की माणूस जेव्हा जातो, म्हणजे आपल्या आयुष्यातनं आपली प्रिय व्यक्ती जाते, कदाचित आपल्या 50शीपर्यंत आपले आईवडील असतात, मग आईवडील जातात. कदाचित एखाद वेळेला असंही होतं की पती पत्नींपैकी पती आधी जातो किंवा पत्नी जाते. म्हणजे पती गेला तर पत्नी सगळं सांभाळून घेते, पण जर पत्नी गेली लवकर, म्हणजे अर्धवट आयुष्य सोडून, तर पतीला अतोनात म्हणजे त्यांना माहीत नसतं घरातलं पुरुषांना, आणि त्यांना ते सगळं सांभाळणं कठीण जातं. त्याच्यात त्यांना जर आईवडील त्यांचे असतील तर ठीक आहे, आईवडील नसतील तर एकट्याने सगळ्यांनी सांभाळणं खूप कठीण होऊन जातं. आणि मुलं असतात लहान वगैरे अशा वेळेला तर कोणीही म्हणजे अगदी आपल्या साठीमध्ये सुद्धा, म्हणजे मी तुम्हाला सांगते की आपण साठीमध्ये आलो, 50शीनंतर सुद्धा आपले आईवडील असतात आणि वृद्ध काळाने जर आईवडील गेले, काही झालं, काही कारणास्तव आजारी झाले गेले, तर त्यांचं ना खूप दुःख करत बसू नये. म्हणजे आईवडील असतात, आईवडील जन्म देतात हे मान्य आहे, पण ते गेल्यानंतर म्हणजे ते असताना त्यांची काळजी कशी घेऊ आपण, किंवा त्यांच्या सगळ्या इच्छा कशा पूर्ण करू त्यांना आयुष्यात, ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यावं. मग ते गेल्यानंतर खूप रडत बसायचं, सारखी आठवण काढायची, ह्याला काही अर्थ नाही. तर ते असताना त्यांना त्यांचं आयुष्य किती सुखकर जाईल, म्हणजे त्यांना कसं छान जगता येईल आयुष्य, हे बघायचं असतं आपण. आणि आईवडील गेल्यावर सुद्धा म्हणजे कोणीही व्यक्ती आपल्या जवळची गेली, अचानक कधी जातात, कधी म्हणजे वृद्धकाळाने जातात, पण असे जर गेले ना तर त्यांचं खूप दुःख करत बसू नये किंवा खूप त्यांची आठवण काढून सतत रडू नये. हां, गेलेला माणूस दुःख हे होतंच. आता विचार करा, आपण आपल्या म्हणजे ज्या बायका असतात त्या आपल्या आईवडिलांचं घर सोडून आपल्या नवऱ्याकडे येतात. मग जे सासर असतं ते सासरचे म्हणजे त्यांचा पती, त्यांचे सासू सासरे हे सगळं त्यांचं कुटुंब होऊन जातं. कालांतराने आईवडील म्हातारे झाले की आईवडील जातात. मग ते जातात, पण ते आपल्या संसारात आपल्या मुलाबाळांच्यात एवढ्या रमतात, म्हणजे त्यांना ते करावंच लागतं ना, की आठवण येते, पण मग त्यांचं आयुष्य ते पुढे सुरू होतं. म्हणजे आई वडील सुरुवातीला आपलं सर्वस्व आपले आई वडील असतात. त्याच्यानंतर बायका लग्न करून आल्या की त्यांना सासरी सगळं बघावं लागतं. मग आई वडील गेले की सासू सासरे हे ते हे यांचं सगळ्यांचं करण्यामध्ये त्यांचं दुःख असतं, पण ते म्हणजे हळूहळू कालांतराने ते विसरून जातात. आणि कसं असतं की आई वडील गेल्यावर त्यांचं खूप दुःख करत बसण्यापेक्षा किंवा त्यांच्या आठवणी काढून रडत बसण्यापेक्षा, आई वडील असंच नाही की कोणीही आपल्या घरातलं आपली प्रियजन व्यक्ती गेल्यावर त्यांची खूप आठवणी काढून रडत बसण्यापेक्षा सद्गुरूंनी असं सांगितलं आहे गुरुवाणीमध्ये, हे माझे विचार नाही आहेत, सद्गुरूंनी सांगितलं आहे की गेलेल्या व्यक्तीच्या आठवण काढून सतत रडू नये. आणि ह्याचं कारण का आहे, तर प्रत्येक माणसाचा जन्म म्हणजे जन्म आणि मरण हे ठरलेलं असतं. आणि काही व्यक्ती अशा असतात की काही ठराविक कार्यासाठी त्यांचा जन्म झालेला असतो, तेवढं कार्य संपलं की ते जातात. तर ते हे आता आपल्या हातात नाही आहे. त्यामुळे म्हणून मी म्हणते जिवंतपणी किंवा जेव्हा आपल्याला करणं शक्य असतं त्यावेळेला त्यांची सेवा करावी किंवा त्यावेळेला त्यांना चांगलं सगळं करावं. गेल्यावर त्यांची आठवण जरूर येणार, आठवण येणार नाही असं नाही, पण सतत रडू नये. का? ह्याचं कारण काय सांगितलं सद्गुरूंनी? सद्गुरू असं म्हणतात की गेलेल्या माणसाची सतत आठवण काढत तुम्ही रडत बसलात किंवा तुम्हाला खूप दुःख झालं की तुमच्या मायेपोटी त्यांचं पाऊल मागे खेचलं जातं. म्हणजे त्यांना जी गती मिळते पुढे, मेल्यावरचं आयुष्य काय, आता दृश्य आणि अदृश्य हे दोन जग आहेत, हे आता आपल्याला माहीत नाही आहे, पण गुरूंसारखे लोक असतात ह्यांना माहीत असतं की दृश्य काय, आपल्याला दृश्य आहे तेवढंच दिसतं, अदृश्य काय हे आपल्याला समजत नाही. त्यामुळे असे बरेच गेलेल्या व्यक्ती असतात, ह्यांना गती जर पुढे मिळाली नाही तर ते असेच भटकत राहतात. आणि मग असे भटकत राहिलेले जीव असतात ते त्रास देतात. त्यामुळे त्यांना गती मिळावी एवढ्यासाठी आपण त्यांच्या खूप आठवण काढून रडू नये, कारण त्यांचं जे पुढे वाटचाल असते की त्यांची जी हे असते सद्गती त्यांना मिळणार असते किंवा त्यांचा जर पुनर्जन्म होणार असेल तर त्यांची वाटचाल आहे त्या त्या वाटचाल करताना त्यांचं पाऊल मागे खेचलं जातं. त्यामुळे हे असं होऊ नये म्हणून त्यांची आठवण काढावी, म्हणजे त्यांना नमस्कार करून रोज त्यांची आठवण काढावी, त्यांना नमस्कार करावा आणि सांगावं की तुम्ही जिथे आहात तिथे तुम्ही सुखाने तुमचं पुढचं आयुष्य तुम्हाला सुखात जाऊ दे आणि तुम्हाला जी तुमची काय सद्गती आहे ती मिळू दे, किंवा तुमचा जो काही पुनर्जन्म होणार असेल तर होऊ दे आणि जिथे आहात तिथे तुम्ही सुखी राहा आणि सदैव आमच्यावर आशीर्वाद तुमचा असू दे. तुमच्या आशीर्वादाने आमचं सगळं चांगलं झालं आहे, असाच कायम तुमचा आशीर्वाद आमच्या मागे असू दे, अशी आठवण काढा. किंवा जर आपले आई वडील गेले असतील किंवा आपले जवळचे अगदी कोणी गेलं असेल तर त्यांची आठवण काढून नुसतं रडत बसण्यापेक्षा त्यांच्या आवडीच्या ज्या गोष्टी आहेत किंवा त्यांचं जे काही कार्य आहे त्या कार्य त्यांना जे काही त्यांना करायचं होतं आणि राहून गेलं आहे ते कार्य पुढे करा. म्हणजे त्यांना आनंद मिळेल की माझी हे जे काही करायचं होतं राहून गेलेलं ते पुढे झालं आहे, म्हणजे पूर्ण झालं आहे. नाहीपेक्षा आई वडील असतील तर प्रत्येकाची आई वडील सासू सासरे हे जे असतात प्रत्येकाचं काही ना काहीतरी चांगले गुण असतातच, तर त्यांचे चांगले गुण आठवा. आणि त्याचे जर म्हणजे आता एखादी जर समजा आई किंवा सासू आहे आणि ती त्यांना खूप छान स्वयंपाक करतात, एक साधं उदाहरण घेऊ आपण, खूप छान स्वयंपाक करतात, तर ते छान स्वयंपाक करतात तर त्यांचं जे काही आवडीचे पदार्थ आहेत तर असे पदार्थ करून आपण कोणाला तरी दान करावं, अन्नदान करावं किंवा त्यांना बोलवावं किंवा आता आपल्या सासूच्या नावाने किंवा आपल्या आईच्या नावाने एखादं गरीब कोणी असेल तर त्यांना ते द्यावं आणि त्यांचे आशीर्वाद म्हणजे मिळतील असं करावं. नुसत्याच आठवणी काढून रडत बसू नये की त्यांचं काम हे पुढे न्यावं आपण. हे काम पुढे नेल्यामुळे त्यांना जिथे असतील तिथे त्यांना आनंदच होईल आणि ते आपल्याला नक्कीच आशीर्वाद देतील. आणि मला असं वाटतं की आपण पितृपंधरवड्यात किंवा जे काही आपण पितरांना हे देतो हे नक्की द्यावं, कारण हे तसं सद्गुरूंनी सांगितलेलं आहे की गेलेले जीव आहे, आता तुमचे आई वडील सासू सासरे जे कोणी गेलेले आहेत त्यांना गती मिळाली की नाही हे आपल्याला माहीत नाही, त्यांचा पुनर्जन्म झाला की नाही हे आपल्याला माहीत नाही. ते असेच भटकत राहिले असतील तर निश्चितच त्यांच्या इच्छा असतात की ते आपल्या मुलांच्या घरी म्हणजे त्यांनी आपलं हे पितृपक्षात त्यांनी आवडीचे अन्नपदार्थ करून त्यांना आपण घालावे किंवा अन्नदान करावं. ते कुठच्या ना कुठच्या तरी रूपात येऊन खाऊन जातात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्याला माहीत नसतं की त्यांना सद्गती मिळाली आहे की नाही. त्यामुळे आपण पितृपक्षामध्ये त्यांना जे आवडतं, त्यांना जे पदार्थ आवडतात ते पदार्थ आपण अन्नदान म्हणून करावे किंवा ते पदार्थ आपण शिजवून जेवू घालावं कोणाला तरी, असं मला वाटतं. मला वाटतं असं नाही, असं हे सद्गुरूंनी पण सांगितलं आहे की त्यांच्या ज्या इच्छा आहेत, त्यांना जे आवडतं ते त्यांना द्यावं. आणि अन्नदान करण्यात सद्गुरू हेही म्हणतात की अन्नदान आपण जेव्हा करतो त्यावेळेला ते कुठच्या तरी रूपात येऊन अन्न ग्रहण करतात. आणि म्हणजे कोणी आता तुम्ही जर कोणी माणसांना, गरिबांना जर अन्न दिलं तर ते कोणाच्याही शरीरातनं अन्न ग्रहण करतात आणि ते तृप्त झाले की ते तुम्हाला आशीर्वाद देतात आणि तुम्हाला खरंच तुमच्या छोट्या मोठ्या अडचणी असतील त्या सगळ्या निघून जातात. म्हणून मग हे लक्षात ठेवा की गेलेल्या माणसाची खूप आठवण काढत रडत बसू नका, तर त्यांना सद्गती मिळण्यासाठी तुम्ही त्यांचं कार्य जे असेल ते पुढे न्या किंवा त्यांना ज्या काही आवडतात गोष्टी त्या करा. म्हणजे ते जिथे कुठे असतील, त्यांचा पुनर्जन्म झाला असला नसला, जिथे कुठे असतील तर त्यांना आनंद होईल आणि त्यांना ते त्यांचे आशीर्वाद हे तुम्हाला मिळतील. आणि हाच खरा गेलेल्या माणसांविषयी आपण जे काही आदरांजली वाहतो, आपण त्यांना त्यांच्या हे करतो. नुसतंच रडत बसून, फोटोसमोर बघून, जुन्या आठवणी काढून रडत बसून त्याचा काही उपयोग होत नाही. तर ते हे माणूस जिवंत असतं ना, म्हणून म्हणते की सासू सासरे, आई वडील जेव्हा जिवंत असतात ना तेव्हा त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा. त्यांना अगदी म्हणजे छान, त्यांना असं मरताना एकदम तृप्त होऊन मेले पाहिजेत की बाबा सगळं छान म्हणजे झालं आहे, म्हणजे माझ्या मुलांनी मला सगळं छान केलं आहे आणि असं म्हणजे तृप्त होऊन गेले तर त्यांच्या इच्छा राहत नाहीत. त्यांच्या इच्छा राहिल्या नाही तर त्यांना पुढे गती पण मिळते, त्यामुळे मोक्ष मिळतो. त्यामुळे आता पूर्वकर्मावर हे सगळा बराच मोठा विषय आहे की तुमचे पूर्वकर्म कसं आहे, प्रारब्ध कसं आहे, ह्याच्यावर मोक्ष मिळणार की नाही हे पुढे ठरलेलं असतं. तर हा बराच मोठा विषय आहे, पण त्यांना गती मिळण्यासाठी आपण हे असं चांगलं कार्य आपल्या हातून होऊ दे आणि त्यांच्या आठवणी काढा, पण चांगल्या ह्यानी काढा. त्यांना नमस्कार करून त्यांना हेच सांगा की तुम्हाला चांगली सद्गती मिळू दे, तुम्ही जिथे असाल तिथे सुखात राहा आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला कायम मिळू दे. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.